दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जर जाऊन तुम्ही विचारलं की बाबा हा गट आम्हाला विक्री करायचा आहे, तर ते म्हणतील की नाही, हा सदरील शक्तिपीठ महामार्गासाठी राखीव झालेला आहे, त्याचे आता व्यवहार बंद आहेत. मग जर का असा राखीव गट झालेला आहे तर आज तुमचं तिथं जवळजवळ सगळे त्याचे आर्थिक व्यवहार तुम्ही बंद आहेत त्या गटाचे, लक्षात आलं का? मग राहतंय काय की तुम्हाला त्या सगळ्या <clears throat> ज्या काही घडामोडी आहेत तर त्याची इत्यंभूत माहिती असणं आणि सत्यप्रत बरं का, कुठं यूट्यूब चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुप किंवा तुमचं काय म्हणतात त्याला ते दुसरं अजून एक असतं कुठलं टेलिग्राम चॅनल, हां हां ह्याच्यावरती नाही, त्या संबंधित विभागाच्या सत्यप्रतीत, लक्षात आलं का, ॲटेस्टेड कॉपी पाहिजे आहे तुम्हाला तिथं, म्हणजे त्याच्यावरती तिथं शिक्का पाहिजे की ह्या विभागाच्या ह्या कार्यालयाने ही प्रत तुम्हाला पोस्ट केलेली आहे, लक्षात आलं का? मग पहिल्यांदा काय होईल की बाबा कुणी जर असमर्थता दाखवली तर तसं त्यांच्याकडून लेखी घ्या आणि माहितीच्या अधिकारात तिथं बघा, तिथं कोर्टाचा स्टॅम्प किती रुपयाचा लावावा लागतो, ठीक आहे, तो स्टॅम्प त्याला लावून त्यांच्याकडून सविस्तर माहिती घ्या. मग ह्याच्यामुळं काय होईल, मी जसं मागा म्हटलं तुम्हाला की तुमच्या गावचे गट कसे वेडेवाकडे आहेत की बाबा गावातल्या नेमकं कुठल्या गटातून कुठल्या तो प्रवेश करतोय आणि कुठल्या गटातून तो बाहेर म्हणजे पडतोय, लक्षात आलं का? म्हणजे एंट्री आणि एक्झिट हे दोन पॉईंट तुम्हाला कळतील. मग त्या दरम्यान जे बाधित होणारे गट आहेत तर त्या गटांच्या आकृतीबंधावरून तुम्हाला ती जी एका रेषेत किंवा थोड्याफार वक्र ह्याच्यात ती कशी नेमकी त्या ह्याला गटांना भेदत जाते याच्याबद्दल तुम्हाला ढोबळमानाने अंदाज यायला सुरुवात होईल. मग ज्यावेळेस तुम्ही सगळे गटधारक एकत्र बसताल तर त्यावेळेस नेमकं तुम्हाला कळेल बाबा ह्या गटामध्ये पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्येला कोण कोण तिथं गटधारक आहेत. मग त्यातले बाधित होण्याची शक्यता आणि बाधित न होण्याची शक्यता तुम्हाला कळायला लागेल, लक्षात आलं का? त्याच्या पुढं जाऊन काय, मग हे झालं समजा त्या ह्याच्याबद्दल सर्वेक्षण संस्थेने जे काही ह्याच्याबद्दलचं सरकार दप्तरी जे नकाशे सबमिट केलेले आहेत तर ते नकाशे मिळवायची प्रक्रिया. मग ह्याच्यानंतर पुढचं काय की बाबा आता आपण पाहतो की सगळ्यांची ओढ एकच आहे की बाबा भूसंपादन कधी चालू होईल. तर सगळ्यांना पहिल्यांदा एक सांगू इच्छितो की भूसंपादन कधी चालू होईल असं नाही आहे. भूसंपादनाची जी काही तांत्रिक बाब आहे की काय म्हणू शकता तुम्ही त्याला, संविधानिक, तर अगदी संकेतस्थळावरती राजपत्र अपलोड होण्यापासून गेल्या वर्षीच ती सुरू झालेली आहे आणि टप्प्याटप्प्याने गेल्या वर्षी कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल आणि ह्या वर्षी नांदेड आणि परभणी असेल, तर ह्या जिल्ह्यांमध्ये ती स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्धीद्वारे आणि त्यावरती 21 दिवसांच्या आत हरकतीद्वारे पूर्ण झालेली आहे आणि काही ठिकाणी ती चालू आहे. ठीक आहे. उर्वरित आता थोडंसं तिथंच त्याच्यासाठी सांगितलं की पहिल्यांदा सगळ्यात कचेरीजवळ करा. लक्षात आलं का? ठीक आहे. तुमचं जे काय सकाळपासून समजा जे काय रोजनिशीचं काम आहे त्यात गपचूप अलगद नाही का, तुम्हाला वाटलं की बाबा काय अडीअडचणी येतील तुम्हाला, अडीअडचणी यायचं काय कारण नाही. आलं लक्षात? सगळ्या गोष्टींचं तुमच्या विश्लेषण शेवटी कुठं होणार आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे दिशानिर्देशित केलेल्या त्या तुमच्या इतर ठिकाणी शक्तिपीठसाठी जिथं कुठं तुम्हाला कार्यालय नियुक्त करून दिलेली आहे. आलं लक्षात? आता विशेष करून कसं आहे की सोलापूर जिल्हाचा जो ह्यातला पट्टा आहे तो सगळ्यात लांबलचक आहे आणि यवतमाळचा देखील. तर मग मुख्यालयाचं जर स्थान लांब असेल तर आता कुठं तुमची ती व्यवस्था केलेली आहे तर संबंधित तुम्ही पाहून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन सगळी विचारणा करा. त्याच्यामध्ये मग सांगितल्यासारखं असमर्थता असेल तर ते लेखी घ्या आणि माहितीच्या अधिकारात ते मागून घ्या. मग त्याच्या पुढचा टप्पा काय की हे झालं कार्यालयीन कारवाई. आता मग उरते काय, जसं मी तुम्हाला म्हटलं की बाबा गावातल्या त्या पूर्ण गटनकाशांमध्ये ज्यावेळेस तुम्हाला कळेल की बाबा इथून मार्गिका प्रवेश.